कोल्हापुरातील शाहूपुरीमध्ये पोलीस पेशाला काळिमा फासणारी घटना घडली आहे. रुग्णालयात जबाब घेण्यास गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यानं एका अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केलं. मुलीचे असभ्य वर्तन केल्याप्रकरणी पोलीस कर्मचाऱ्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी रोष व्यक्त केला. शाहूपुरीतील एका तरुणीनं हातापायाला कापून घेतलं होतं. त्यानंतर तिला तातडीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तरुणीवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. तरुणीचा जबाब नोंदवण्यासाठी अतिदक्षता विभागात पोलीस चेतन घाडगे पोहोचला. त्यानं रात्री 8:30च्या दरम्यान तरुणीचा जबाब नोंदवून घेतला. तरुणीचा जबाब नोंदवून झाल्यानंतर पोलिसांनी तिला आपला मोबाईल क्रमांक दिला. "तू माझी मैत्रीण आहेस, घाबरू नकोस, काही अडचण आली तर मला फोन कर" असं सांगत त्याने मुलीच्या शरीराच्या ठिकठिकाणी स्पर्श केला, तसेच छातीलाही स्पर्श केला. या प्रकरणाची माहिती पीडित मुलीने आपल्या कुटुंबाला दिली. पीडित मुलीने थेट पोलीस नाईक चेतन घाडगे विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर पोलीस विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणानंतर परिसरातील नागरिकांनी पोलीस नाईक विरोधात रोष व्यक्त केला.